झालो जाता थंय पैसे गोळा
आम्ही लो आपल्या बाजारच्या इथे आणि पाऊस इलो आपल्याक जाव. तर आपण हे दोन फायनल ना काय रे? तर आम्ही दोन पॅन्ट घेतले श्रेयससाठी.
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही जातो माझ्या बहिणीकडे. एका पहिलेच भाऊबीज करून जात आहे खूप वर्षांनी, कारण भाऊबीजे दिवशी जाऊक नाही शक्य झाला, आम्ही ठाण्यात गेलो. तर आता जातो दादरला आणि थोडासा फिरायचा आपण बघूया कसा कसा शक्य होता, वाईट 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 फिरायचा. तर चला जाऊया आता आधी दादरला.
स्टेशनला उतरलो मित्रांनो, आम्ही आता दादर स्टेशनला उतरलो, दादर ईस्ट. आणि ह्यो गाडयेत झोपलो. दिव्या ते दादर प्रवास जमलो नाही त्याका, झोपान काढल्यान. तर जाऊया आता, माझ्या बहिणीच्या घरी जातोय. चला इकडे पुढे कुठेतरी हा ठीक आता फोन करतोय मी. तर मित्रांनो आम्ही आता इलो मार्केटला आहे बघ, इकडे फुल मार्केट हा. इकडे आम्ही जरा काहीतरी बघूया, भाऊबीजेसाठी घेऊया, खरेदी करूया. हे बघ इकडे फुला वगैरे असतात बघ बाबू, ह्या फुल मार्केट हे. हा असं फुल मार्केटला आपल्या इकडे सगळी फुला गावतली, फुला सगळी सगळ्या प्रकारची. तर आम्ही घेतलं लिंबू सरबत. बाबू बरं आहे ना, चांगलं आहे ना सृष्टी? आणि मी घेतलंय लस्सी. आपल्या लिंबू सरबत 2 दिवस खाऊन घसं बसलेलो. हे दोघांनी लिंबू सरबत घेतले नाही, इकडे आम्ही घेतले. खरेदी रुमाल घेतलं. हां किती घेतलं? पाच रुमाल घेतलं. आता चला पुढे जाऊया. काय झोप येता काय अजून? श्रेयससाठी हाफ पॅन्ट बघतो आम्ही, 150 रुपये. 150 ना सृष्टी? असे आहे बघा, आम्ही दादर स्टेशनला बाहेर असो मार्केटला आहे बघ, आणि गर्दीच गर्दी, होलसेल मार्केट. तर आपण हे दोन फायनल ना काय रे? तर आम्ही दोन पॅन्ट घेतले श्रेयससाठी, एक बॅग घेतली बघा, ट्रॅव्हल बॅग. जाऊया आता पुढे जाऊया ना. तू काय बघितलं तर पर्स तू काऊया, चला घेऊया. सृष्टी पर्स बघता, पर्स. हा हे छोटीशी आहे, मस्त आहे ना फिरव. ओके कशी आहे ती? कशी आहे?
100 रुपये.
फक्त 100 रुपये.
सगळीकडे बाबू सेलच दिसतात बघ, ते बघ कपडे बिपडे हे बघ, त्या साईडला पण सगळं सेलच असत. तरी लाव फुल मार्केटला आहे बघ, कसले फुलं एक नंबर, गजरे बिजरे, हे बघ मोगरे, मोगऱ्याचे खूपच फुलं असतात. सृष्टी घेता गजरो का आला, कुठं घेता? सृष्टी घेता गजरो. मग तिकडे जाऊन दोन तुकडे करा, मिनूताई करतो आणि तुका करतो. <laughs> तुका गजरो होयो नको ना. मस्त मस्त फुलं. आम्ही चाललो आता बहिणीच्या घरी. हे दादासाहेब फाळके मार्ग स्टेशनच्या बाजूसून इलत, थंयसून जातो आता. त्याने सांगितलं आणि तुम्ही चला, मी समोरसून येत आहे. तर बघूया आता किती लांब चालाचा, आता जवळच आहे काहीतरी म्हणता, शोधूया. ही दोघं आता दमली आहे ते बघा, फिरान फिरान शॉपिंग करून झाली, आता चलतो. ही माझी बहीण आहे बघा, नेव केलं आमका, मला पाय दुखले म्हणतात.
होय, तिकडे गेलेलात ना?
चल आता घराकडे जाऊया. हा चला, खय आणि चला बाय खया
ये. बाय तिकडे जिन्यावर खेळते.
खेळता म्हणजे असा घराकडे.
हो.
ओके चल बाबू, आतेच्या घराकडे येलो. या बिल्डिंगमध्ये वरती जायचं आमका. चला इकडे सगळी दुकानच असत. तो मेन रोड. आतेन सोय केले, दाखव दाखव. हा आयला ह्यो ना जाता थंय कुटाळीतच असता.
होय.
<laughs> चला तर आता आम्ही भाऊबीज करून घेतो.
बाबू व्हिडिओ कर.
ओके.
थांबा, पाय चांगला नाही आणि काय ऐकलं नाही.
मोबाईल
पैसा दे.
बाय धर.
सोनू हा घे.
हा
हा.
Thank you.
पाया पडावो.
पाया काय पडत?
हं.
बाबू आताच्या पाया पड.
हा, त्याच्या पाया पडा आणि त्या बाबांच्या पण पडून ये जा. हा, नमस्कार भारी असता त्याचो.
बस बस बस.
<laughs> साष्टांग नमस्कार घालता.
त्यांच्या पण आम्ही आता निघालो आणि जातो दादरला पटेल बिल्डिंगला, ह्याच्यात हिंदमाता पटेल बिल्डिंगमध्ये आपला एक भाऊ राहता महेंद्र साळकर, तेका भेटतलो आणि नंतर जातलो भोयवाड्यात दादाकडे. तर आता जाऊया इथून. आता बहीण माझी इथून शॉर्टकट रस्तो दाखवता, माई म्हणते मी तेका, तर माई आमका रस्तो दाखवताला आणि रिटर्न येताला. चला जाऊया. आपल्यासोबत बाय पण येता, छोटी बाय. चिप्स घेता. आणि काय वया काय गो काय वया? हा देवा ता तेका काय वया ता देवा, लाडकी भाची आहे ती. घेतलं. आणि काय वया?
आणि काय
दुकान ह्या दाखवलं
<laughs> त्यांनी लांबसूनच दाखवलं दुकान. आणि काय वया बोल. तर बायचं आणि बघूया अजून बघते काय पाहिजे काय पाहिजे.
आईस्क्रीम
आईस्क्रीम नाही, दुसरं काय तरी, दुसरं काय पाहिजे ते घे.
सांगता आईस्क्रीम.
काय पाहिजे तुला? आणि
हा बिस्किट होया काय नको, ह्याच्यातलं काय पाहिजे? थंडा
नको, थंडा नाही पित ती.
किती आले?
इकडे मम्मी ओरडता, थांब गो बाय थांब, बघूया काय घेत आता. बाय अजून काय पाहिजे? बाय बाय टिकली घेते. ए एक बस, एक थांब, एकच. अरे एकच लाव सगळे डोक्यात, किती होत बघ, वर्षभर पुरतील तुका. नाही तर काय. चल तर आम्ही चाललो आता शिंदेवाडी रोड ना, यो ही शिंदेवाडी, शिंदेवाडी इथून ते हायवे जातलो ना. अच्छा अच्छा अच्छा. आणि मग पटेल बिल्डिंग इकडे, चित्रा सिनेमा मग मागे राहुला इकडे ह्या साईडला होय ना चित्रा सिनेमा. हां तिकडे राहिला बरोबर. शाळा आहे बघ, मुंबई पब्लिक स्कूल. बाई तुझी शाळा आहे ना ही? ए शाळा आहे बघ बायची. थांब परत. तर आपला भाऊ आलाय न्यायला महेंद्र, आणि आलोय आम्ही पटेल बिल्डिंगला, इथेच ना आतमध्ये. तर चला आता 3 माळे चढायचे असत, हां त्यामुळे तयारीत राहा. चला तर बऱ्याच वर्षांनी आलो पटेल बिल्डिंगला. हां इथे भरपूर वर्षांनी आलो मी पटेल बिल्डिंगला, मुंबईतच 12 वर्षांनी आलो आहे त्या मानाने. येऊन पोचलो तिसऱ्या माळ्यावर. हे जमलं, चढल्यासारखे वाटलं ना, ते लोक रोज चालतात तिची. इकडे राहतात महेंद्राने. हे काळू काय रात्रीची लाईट असते. सभा इकडे खाली भारी वाटतं ना खाली सगळ्या. हे हे बघ, ही शाली काकी, हे बघ,
हो, माझा घर.
हे महेंद्राचं घर. पिऊ झोपली आहे वाटतं. पिऊ काय तू अजून झोपली आहे?
काय मग तुझं कधी येलं?
हा वाजले किती? तर हे आहे महेंद्राचं घर. बरोबर.
सोमवार.
दमलं या बघ, दमला हातात घालूक लागला माहिती. सृष्टी गच्चीवर, पटेल बिल्डिंगच्या गच्चीवर आहे वा.
आकाकडे गेले गो आता.
आणि पाऊस आता येता.
इथं क्रिकेट खेळायचं.
इथे सगळे खेळतात बाबू, बघ केवढे मोठे. आम्ही हय झोपव पहिले
इथं आम्ही झोपायचो, सर्वांनी इकडे झोपायचो.
शवा भाई, आम्ही हय झोपव सगळेजण. हे इकडून मस्त वाटतं बघा, गाड्या मोजायच्या फक्त.
इकडे हायवे रस्त्यावर गाड्या मोजायचो. अशी हवेशीर लागतं ना, आता ते पत्र झाल्यामुळे मस्त हवा लागते.
खतरनाक वाटतं ना.
आणि बरोबर ना तू 5:30ला काळा उठणार.
हे बघ इकडे इथे समोरच हिंदमाता, हिंदमाता टॉकीज होता इथे. आणि आम्ही ह्या गच्चीवर झोपायचो रात्रीचे, जेव्हा इथे राहायचो. इकडे I think building होते. तेव्हा आम्ही झोपव तेव्हा माया हे नाही होतं ना, मंडप नाही होतो.
हा, नाही नाही,
हे मग वाटतं हाली घातल्याने असत.
ते हाली घातला, वर्ष झालं ते.
हां, आता इथे क्रिकेट वगैरे खेळाक मस्तच जागा झाली ना. तिथे डान्सचे प्रॅक्टिस करतात वाटतं.
कार्यक्रम बड्डे बिड्डे करायला बरं आहे. आधी लग्न नाही की तर योगिता नाही आले वाटतं, योगिता झाला वाटतं त्यांचा बाकी वाटतं.
अच्छा अच्छा, त्याची प्रॅक्टिस चालली आहे. हां, फराळ दिला ना हे बघ, घरगुती फराळ. फराळ खावा खावा. मी फक्त चाय माझी कमी कर, अर्धी कर, अर्धी. मी इतकी नाही पित.
नाही एवढीच आहे.
काय काय रावला शिल्लक?
गोटी नको करू.
आणि मोठी भरता
गोटी भर. माझं नको हा काढू, मी बँक सेवर असतो.
ह्या काय दिलं? साडी नेसायची बरोबर ना.
आता माझा काय माहित येतो तो साडे
आता हे बघ, कधी जग जाहीर केलं येतलं येतो काय रे?
घेऊन की नाही मिनिटात जग जाहीर करून ठेवला.
नाही तर काय, नाही तर काय. आता भेटू ह्याच्यात दैकाल्याक.
नाही का नाही, डिसेंबर नोव्हेंबर 30 नोव्हेंबर.
चला, आम्ही लो अपना बाजारच्या इथे आणि पाऊस इलो. आपल्याक जावचा नाही गावात भोयवाड्यात, तर जाऊया पुढे. आधी थांबूया कुठेतरी पावसामुळे. आणि आम्ही छत्री वगैरे काय नाही आणलं. मित्रांनो, बऱ्याच वर्षांनी ह्या एरियात आलो, भरपूर म्हणजे भरपूर वर्षांनी. आणि बरेच गोष्टी बदलले इकडे. हां, काय लक्षातच येणार नाही कुठे काय होता काय नाही. तर आता बघूया, इकडे वहिनी वाट बघता, तर ते कुठच्या बिल्डिंगमध्ये असत ते जाऊन बघूया. कारण बिल्डिंग त्यांच्या रूममध्ये एकदा पण नाही गेलं मी बिल्डिंगमध्ये असताना. आधी आम्ही वरती गायवाडीत राहू, आता तिकडे टॉवर झाले वाटतं. तर आता बघूया आपल्या खंय भेटतात ती. तर फायनली वहिनी आपल्याक भेटली हा, आपल्याक नेऊ गेली हा. चला जावा जावा भेटली. चला जाऊया आता घरी.
अरे काय रे बाबा, तू कसं माझ्या लेकाला मला भेटतो.
चला, हा लेखाक भेटतंय म्हणता.
आमच्याच घरी आहे का नंतर?
<laughs>
मग मामाकडे नाही जायचं.
कुठची ह्याच्यातली कुठची बिल्डिंग?
चौथी. अजून वेळ आहे.
चौथी.
हा.
तर ह्याच्यातली चौथी बिल्डिंग. आता 1 2 3 4 इथून चौथी, 1 2 3 4 म्हणजे तिकडून दुसरी I think वाटतं. तर चला त्यावेळी इकडे आपले एक मित्र पण राहतात, ऋतिक घाडीगावकर. तो पण या साईडला कुठेतरी राहता. ते का बघूया कॉल करून. तर ही बिल्डिंग आहे यांची. चला, कितव्या माळ्यावर आहात?
चौथ्या.
चौथ्या माळ्यावर. आणि सुयोग आणि
सुयोग आणि
14व्या ना? हां, चला जाऊया.
त्यांची रूम नंबर आहे का त्यांच्याकडे?
चला तर पोचलो चौथ्या माळ्यावर. बाबू बघितलं, काकीजवळ आलं, साहिल दादाजवळ. साहिल दादा गायब आहे, फोन उचलत नाही. फोन करत होतो मी त्याला, उचलत नव्हता. हां पुतण्या, त्याला फोन करतोय मी मगासपासून, तो उचलत नाही. आता मी नाही, काका आलाय, नवीन आलाय मुंबईला, काकाचा फोन उचलूया, बदल झाला इकडे, काका चुकेल बिकेल काय नाही, चल हो ते या नाही तर नको, चल मी फोन उचलणार नाही म्हणजे नाही, नाहीतर काय.
अरे नाही रे, तसं नाही.
फोन केलेला तुला बघ, माहीत आहे, असे पुतणे असतात.
झोपलेलो झोपलेलो.
हे असलो भाऊ तुझं, हे बघ, हां हे बघ, असो हे बघ, नुसतं ओंडगत असं.
काकी इली ना नाही हो, मग झाला एकच.
हे असलं तुझं पुतणी, हे बघ, काकी कसली काकी काकी फोन उचलल्या त्यांनी, हे बघ.
मग तुझ्या आल्यावर तुझ्या
तर मित्रांनो पहिल्यांदा सृष्टीन ड्रेस घातल्याने बघा कसा वाटतं नक्की सांगा, कारण ह्याका जास्त करून तुम्ही नदीतच बघितलात आणि साडीवरच जायन ड्रेस दिल्यान घालू. आणि आजपासून सुरुवात कसं आला ड्रेसच घालायचा. ही मोठी जाऊ सृष्टीची, ही आमची वहिनी मोठी, आणि सृष्टीक आजपासून ड्रेस घालूक सुरुवात करूक सांगा ना, आजपासून ड्रेसच घालायचो. लाजता बघ किती, अरे रे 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 ना. तर मित्रांनो ह्यो असा आमचो मोठो दादा, आणि आता आम्ही जेवक बसलो आहे बघा. चिकन बनवलं ना वहिनी बघा, आणि आम्ही जेवक बसलो.
हाय कर रे, हाय कर पप्पा.
चपाती घेत आहे बा, चिकन लवर, ह्यो चिकन लवर हा आमच्यातलं चिकन अगदीच नाही तर ह्यो खाणारो असता आमच्याकडे. खयो बोलवा आमका जेवक काय गो. झालो जाता थंय पैसे गोळा करता. पाकिट टाकव मम्मी, तर बघ पाकिट घेतलं ना आता बघ. जाता थंय गोळा करता, जाता थंय गोळा करता.
मम्मीकडे दे ना मला तुझ्याकडे ठेव.
सृष्टी बघा आता डायरेक्ट ड्रेस घालूनच चालला.
बा मम्मीकडे दे तू आता क्रीमच नाही दे.
हा मग चाललो आम्ही. हे सगळे भरपूर वर्षांनी दिसले आम्हाला. तन्वी लपते, खूप लहान होती तेव्हा, एकदमच लहान होती. आणि जाड चालतं ही मावशी.
नानी नानी बरी आहे ना?
आणि आम्ही चाललो घरी. चला निघूया, चला हो
घरी चालला गावाला?
मित्रांनो, चाललो आम्ही घरी परेलवरून आणि आजचा ब्लॉग इथेच संपूया. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.